जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की ॲक्च्युली आज सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत म्हणून. भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आले आणि काही विद्यार्थ्यांमध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं. त्यामुळे मला असं वाटलं की बा आता कॅमेऱ्याच्या समोर येणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याचा डाऊट हा क्लिअर होईल. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आखरीपर्यंत जर व्हिडिओ पाहिला नाही तर हा काय विषय आहे मेन हा तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ आखरीपर्यंत पहा आणि हा डोक्यातला डाऊट दूर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर अशा प्रकारचे नवनवीन जे व्हिडिओ आहेत, तर ते नोकरी संदर्भात असो, आपलं माझं जे चॅनल आहे हे एज्युकेशनच्याच बद्दलचं चॅनल आहे. तर नवनवीन नोकऱ्या असो, नवीन कुठल्या व्हॅकन्सी असो, तुमच्या एक्झामच्या डेट असो किंवा झालेले फेरबदल असो, अशी कुठल्याही प्रकारची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर अशा प्रकारची कुठलीही नवीन माहिती ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आता मेन मुद्द्यावर आपण येऊया. बघा, <clears throat> नागपूरच्या विद्यार्थ्यांसाठी मी स्पेशल हा व्हिडिओ बनवत आहे. नागपूरला भरपूर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी फॉर्म भरलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये भरपूर कन्फ्युजन आहे. त्यामध्ये काय झालं, 5 तारखेपासून तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा विषय चालू आहे आणि 22 फेब्रुवारीपर्यंत. परंतु पहिले काय असायचं की बा आतापर्यंत त्यांनी 650 पोरं बोलत होते, परंतु आता काय भरपूर पोरं अबसेंट व्हायला लागले. त्यामुळे त्यांनी डायरेक्ट 1250 पोरं बोलवणं चालू केलं. त्यामुळं काय झालं, काही काही विद्यार्थ्यांना दोन दोन तीन तीन वेळ मेसेज आलेले आहे. परंतु विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज केले आणि कॉलसुद्धा केले की बा सर, मला पहिले मेल आला होता किंवा मेसेज आला होता की मला तारीख ही होती, परंतु आता दुसरा आला तर मला तारीख ही आहे, तर मी कुठल्या तारखेला जायचं आहे? बघा, तुम्हाला लेटेस्ट जो मेसेज आलेला असेल, आता एका विद्यार्थ्याला पहिले तारीख मिळाली होती 9 तारीख, त्यानंतर दुसरा त्यांना मेसेज गेला, मेल गेला आणि त्यांना 7 तारीख आली. तर त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला की सर, ॲक्च्युली माझं खूप मोठं कन्फ्युजन आहे, तर मी कुठल्या तारखेला जायचं आहे? तुम्हाला लेटेस्ट चेंज होऊन जे तारीख आले आहे तुम्हाला त्या तारखेला प्रेझेंट राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या तारखेला गेले नाही आणि जर तुम्ही नंतर जे पहिले तारीख आली होती तुम्हाला पहिल्या मेसेजमध्ये आणि त्या तारखेला जर तुम्ही गेले तर तुम्ही लेट होऊन जाणार आणि तुम्हाला गेटच्या आतमध्ये कोणी येऊ देणार नाही आणि का ते लोक निघून जातील. ते तुम्हाला काय बोलतील की बा त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल बघितला नाही का? तर त्या ठिकाणी हा बहाणा चालणार नाही की माझा मोबाईल खराब झाला होता आणि माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता आणि त्यामध्ये मेल येत नाही, मेसेज येत नाही, हा हे कारण कोणीही ऐकणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बिलकुल अपडेट राहायचं आहे आणि त्याच्यामुळं बघा, भरपूर काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज बी आले होते की सर, मला एक वेगळी तारीख, मला फर्स्टमध्ये वेगळी तारीख होती, मी ती तारीख माझ्या डोक्यामध्ये घेऊन बसलो, त्यानंतर दुसऱ्या तारखेचा मेसेज आला, मी त्या त्या तारखेला पोहोचू शकलो नाही, तर आता मी त्यानंतर गेलो तर त्यांनी माझे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले नाहीत. विद्यार्थ्यांनो, हाच विषय तुमच्या सर्वांसमोर होणार आहे. त्यामुळे डोक्यातून क्लिअरली हा डाऊट काढून टाका की पहिले मला हे तारीख भेटली होती, तुम्हाला सध्या लेटेस्ट कोणची तारीख भेटली हा विषय महत्त्वाचा आहे.
लक्षात आला का तुमच्या? हा व्हिडिओ मेन त्या भरपूर विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून त्यांना अपात्र केलं, कारण ते वेळेवर पोहोचले नाही. त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, त्यांची एवढ्या मोठ्या मेहनतीवर पाणी फिरून गेलं. त्यामुळे मला नाही वाटत असं कुठल्या विद्यार्थ्यांसोबत झालं पाहिजे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पहिले मेसेज आला होता आणि त्याच विद्यार्थ्याला नंतर मेसेज आला, मेल आला आणि त्यांनी जे त्यामध्ये तारीख चेंज झालेली आहे. 5 तारखेपासून जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू होतं तर 22 तारखेपर्यंत दिलं होतं, तर त्याच्यामध्ये भरपूर फेरबदल झालेला आहे. त्यामुळं पहिल्या तारखा कोणत्या होत्या हा डोक्यातून तुम्ही विषय काढून टाका आणि लेटेस्ट तुम्हाला कोणती तारीख भेटली त्या तारखेला तुम्हाला जाणं बिलकुल गरजेचं आहे. तुम्ही लेटेस्ट तुम्हाला मेसेज आला किंवा मेल आला आणि तुम्ही त्या तारखेला गेले नाही तर तुमचा विचार कोणीही करणार नाही, तुम्ही अपात्र होणार डायरेक्टली. तुम्ही कोर्टमध्ये केस बी केली, त्यांच्यासमोर एक प्रूफ राहील की आम्ही जे गव्हर्नमेंटचे फेरबदल झाले, आता फेरबदल का झाले हे बी त्यांनी क्लिअर सांगितलं आहे. कारण पहिले त्यांनी 650 विद्यार्थ्यांना बोलवायचा एक यादी दिली होती, परंतु तेवढे विद्यार्थी प्रेझेंट राहत नव्हते, ऑप्शन भरपूर होते. त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण एक खट्ट्यात 1250 विद्यार्थीसुद्धा रिकवर म्हणजे कवर करू शकतो. त्यामुळे त्यांनी 1250 विद्यार्थी बोलवणं स्टार्ट केले. त्याच्यामुळं बिलकुल जर 650 या ठिकाणी 1250 जर येत असतील तर ऑटोमॅटिकली एकदम कमी तारखा पहिला चालू झाल्या. आता भरपूर विद्यार्थ्यांमध्ये काय प्रॉब्लेम असतात, ते रात्रभर व्हॉट्सअप चालवतील, इन्स्टा चालवतील, फेसबुक चालवतील, परंतु त्यांना हेच समजत नाही मला मेसेज आला का मेल आला, तेव्हा त्यांचे डोळे भोकणे होतात. कसे की माझा मोबाईल पाण्यात पडला होता, माझा डिस्प्ले गेला, माझा मग व्हॉट्सअपच्या वेळेस काहून तुमचा डिस्प्ले जात नाही? हां, तर हे कारणं बिलकुल शून्य कारणं आहेत. या फालतू कारणांना बिलकुल जागा मिळणार नाही विद्यार्थ्यांनो. म्हणून त्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे माझ्याकडून की तुम्ही सध्या तुम्हाला लेटेस्ट जे मेसेज येत असेल त्या मेसेजकडे लक्ष द्या आणि आपली तारीख गमवू नका. तारीख गेल्यानंतर तुम्हाला रडून पळून रिक्वेस्ट करून काहीही फायदा होणार नाही. तुमची एवढी मोठी एका वर्षाची मेहनत तुम्ही बिलकुल जबरदस्त मेहनत केली, पेपरमध्ये चांगला परफॉर्म दिला, त्यानंतर डॉक्युमेंट म्हणजे तुमचे डॉक्युमेंट बिलकुल क्लिअर केले, रेडी केले, तुमची चेस्ट व्यवस्थित आहे, वेट व्यवस्थित व्यवस्थित आहे BMIनुसार, आणि फायनली जेव्हा तुम्हाला तारीख येईल, तारीखमध्ये गडबड होईल, नंतर तुम्ही सांगता माझा डिस्प्ले गेला, माझा मोबाईल छोटा आहे, मला मेल समजला नाही, मेसेज आला नाही. हे कारणं बिलकुल शिल्लक आहे. हे कारणं कोणी ऐकायला तिथं बसलं नाही. त्यामुळं माझा मेन मकसद हा होता की बघा, काही काही विद्यार्थ्यांना 3-3 वेळ मेल आले बरं. तुम्ही जर तुम्हाला असं पण कन्फ्युजन होऊ शकते की सर मला एक वेळ पहिला मला तारीख आली होती, नंतर मेल आला, नंतर मी निवांत बसलो. नाही, तुम्ही बिलकुल बिलकुल अपडेट राहायचं आहे. तुम्हाला काही काही विद्यार्थ्यांना तिसऱ्या वेळ तारीख चेंज झाली आहे, कारण खूप मोठा फेरबदल होत आहे आणि फेरबदल हा निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे आपण त्यांना बी म्हणू शकत नाही. परिस्थितीनुसार बदलणं हे काळाची गरज असते विद्यार्थ्यांना. तर बघा, त्यामुळे हा विषय बिलकुल महत्त्वाचा. मला असं वाटलं नाही या गलतीमुळे याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं फेरबदलमुळे आणि विद्यार्थ्यांच्या थोडंसं जर अपडेट ॲक्टिव्ह न राहिल्यामुळे जर कोणा विद्यार्थ्याचं नुकसान जर झालं तर त्या विद्यार्थ्यांचं अफाट नुकसान होते. आणि मला नाही वाटत की माझ्या कोणा विद्यार्थ्याचं, माझ्या कोण्या साथीदाराचं, माझ्या कोण्या सबस्क्रायबरचं नुकसान व्हायला नको. त्यामुळे मला असं वाटलं की नाही, मला व्हिडिओच्या समोर येणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना लक्ष ठेवा. आणि मला परत माझ्याकडे एक माहिती, मी एक याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ तयार करीन, परंतु मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो, जे महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे असतील तर सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार जेवढे जिल्हे असतील प्रत्येक जिल्ह्याचं जे फिजिकल आहे ना, या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकलसुद्धा आहे फेब्रुवारीच्या लास्टपर्यंत सर्व क्लिअर होऊन जाईल असा माझा अंदाज आहे. बिलकुल अंदाज आहे बरं, 100% क्लिअर नाही, पण माझा हा अंदाज आहे. तर त्यामुळे तुम्हाला बिलकुल ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. जसं तुम्हाला समजते की व्हॉट्सअपला पहिला मेसेज कोणाचा आला तर तुम्ही कसं लगेच उठता बरोबर मेसेज पाहता, व्हॉट्सअपला कोणं मला फॉलो केलं, माझे फॉलोअर किती वाढले आणि मेसेज कोणा केला, स्टोरी कोणं ठेवली, तुम्हाला हे कसं समजते तसं. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाचे मोबाईल अपडेट राहणं गरजेचं आहे. तुम्हाला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ मोबाईल चेक करणं गरजेचं. मला मेसेज आला का, काही मेल आला का, तारीख चेंज झाली का, तर तारीख चेंज झाली आणि तुम्हाला जर माहीत नाही, तुम्ही जुन्या तारखेवर गेले तर तुमचा विचार कोणीही करणार नाही, हे माझ्याकडून तुम्ही ऐकून घ्या. तर विद्यार्थ्यांनो, त्यामुळे मी तुम्हाला पहिले रिक्वेस्ट केली होती की हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत पहा. जर काही विद्यार्थ्यांनी व्हिडिओ हा आखरीपर्यंत जर पाहिला नसता तर हा विषय तुमच्या लक्षात आला नसता, कारण तारखांमध्ये भरपूर चेंज झालेला आहे. आता मला आज मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की बा काही विद्यार्थ्यांना जर काही अडचण असली तर तुम्ही मला मेसेज करा, कारण आता मला फोन एवढे चालू झाले की विद्यार्थी मित्रांनो, माझी विनंती आहे की मला तुम्ही फोन करू नका, कारण मला पण वैयक्तिक प्रपंच आहे, माझी एक अकॅडमीज आहे, माझं एक प्रायव्हेट बिझनेस आहे, मला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागते आणि तर त्यामुळे मी भरपूर वेळ काय करतो, फोन उचलू शकत नाही. परंतु तुम्ही मला जर व्हॉट्सअपला मेसेज केला तर मी प्रत्येक व्हॉट्सअपला रिप्लाय करू शकतो. आता आजच एका विद्यार्थ्याने मला, त्या विद्यार्थ्याचं नाव समोर नाही आणणार, त्या विद्यार्थ्याने मला मेसेज केला की सर तुम्ही व्हिडिओमध्ये बोलताना तर बोलता की सर काही अडचण असली तर मला कॉल करा आणि तुम्ही रिप्लाय देत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, रिप्लाय कंपल्सरी देणं हे काही मी ॲग्रीमेंट नाही केलेलं. मला जेव्हा वेळ मिळेल मी तेव्हा तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. आतापर्यंत 99% विद्यार्थ्यांना माझ्याकडून रिप्लाय केलेला आहे, ते मेसेज थ्रू असो किंवा कॉल थ्रू. आता कॉलवर प्रत्येक वेळ मी एवढं बोलू शकत नाही, कधी माणूस ड्रायव्हिंग करते, कधी टू व्हीलर चालवते, कधी कोणासोबत बोलते, जेवण करते, कार्यक्रमामध्ये असते, आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण असते, त्यामुळे मी फोन रिसीव्ह करू शकत नाही. परंतु त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल तर मला तुम्ही कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. आणि ज्याला असं वाटत असेल की नाही बस सर रिप्लाय करत नाहीत, तर हे त्या विद्यार्थ्याची गलतफहमी आहे, कारण मी प्रत्येकाला रिप्लाय करत असतो. त्यामुळे मी आतासुद्धा सांगतो की जे विद्यार्थी मला जुळले आहेत त्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि मी तर स्वतः रिप्लाय करतो, परंतु रिप्लाय जर काही गोष्टीनं झालं नसेल तर तुम्हाला परत रिप्लाय करा, मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय केल्याशिवाय राहणार नाही. परत माझा मोबाईल नंबर नोट करा, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे आणि हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला कॉल न करता व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर मला चांगलं वाटणार नाही. क्लिअरली मराठीमध्ये करा, म्हणजे मराठीमध्ये याच्यासाठी म्हणतो मी की क्लिअरली मला लगेच समजणार नाही, मी लगेच तुम्हाला आन्सर देणार. आता मला विद्यार्थी फालतू फोन करत आहे की सर मी या स्टेशनला उतरलो, मला तिथून बस कोणची लागणार, मला माहिती आहे का तिथं कोणची बस लागेल? मी प्रत्येक रेल्वे स्टेशनला आणि प्रत्येक बसचे नंबर नोट करत राहिलो तर मग तर झालं, माझ्या डोक्याला हे चार केस राहिले ते केसही राहणार नाही.
विचार करा, काही विद्यार्थी बोलले की सर, आता किती नंबरची बस लागेल? वा रे वा, हे तर काही हे म्हणजे हा तर विषयच वेगळा झाला की सर, मी तिथं आता इथं उतरलो, आता मी कुठे जाऊ सांगा. अरे, तुमच्याकडं मॅप आहे, सर्व गोष्टी आहे, ॲड्रेस आहे. हां, आजकाल इंटरनेटची दुनियामध्ये तुम्ही जीवन जगत आहे. तुम्ही असे फालतू प्रश्न विचारू नका. जर तुम्हाला जेन्युन काही अडचण असेल आणि कन्फ्युजन असेल, तुम्ही कन्फ्युजन दूर करा, मला मेसेज करा, मी नक्कीच रिप्लाय करेन. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तारखा खूप चेंज होत आहे, मोबाईल अपडेट ठेवा आणि लक्ष घाला. तुम्हाला जे मेल, जे लेटेस्ट तारीख आली असेल त्या तारखेला तुम्ही जावा. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्यांना नुकसान व्हायला नको. जर माझी जी माहिती आहे तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला माहीत आहे की माझी 99% जे माझं गेसिंग आहे, माझी जी माहिती आहे बिलकुल राईट आणि क्लिअर ठरली आहे. आणि आतासुद्धा तुम्हाला वाटत असेल की नाही, सरांची माहिती क्लिअर आहे, तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला या प्रकारची प्रत्येक कन्फ्युजन दूर करणारी प्रत्येक नवनवीन माहिती नोकरी संदर्भातली, मेन म्हणजे कारण माझं चॅनलच नोकरीसाठी बनलेलं आहे. नोकरी संदर्भातल्या प्रत्येक जागा, नवनवीन प्रकारच्या नोकऱ्या, प्रत्येक माहिती तुम्हाला ॲटोमॅटिकली येऊन जाईल तर जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल. परंतु जर तुम्हाला माझे विचार पटत असतील तरच माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कुण्याही विद्यार्थ्याला जबरदस्ती नाही. विद्यार्थी मित्रांनो, बघा, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की 2024च्या लिस्टमध्ये, फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव असेल आणि तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला असाल. बघा, माझ्या पुन्हा जेवढे लोक माझ्यासोबत जुडले या सर्वांच्यासोबत शुभेच्छा आहे आणि एक माझा पाठिंबा आहे तुमच्यासोबत, सपोर्ट आहे की तुम्ही डगमगू नका, प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनो, एवढे म्हणजे या व्हिडिओमध्ये एवढे तुमच्यासाठी भरपूर आहे. पुन्हा आपण भेटूया एका नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. Thank you. Jai Hind.